चल ग सखे चल ग सखे पंढरीला. आज दिंडीचा तिसरा दिवस. काल रात्री अंकली येथे मुक्काम आणि आज भल्या पहाटे काकड आरती करून dindi निघाली.
एवढं सोन्याच्या यंत्रावा चोळी शिवीत नाम देवा. एवढं सोन्याच्या यंत्रावा चोळी शिवीत नाम देवा. एवढा विठ्ठल देवा.
आपण पण वारीत आहोत असंच वाटतंय ना? खरोखर मनाने आपण तिथेच आहोत. देवी देवतांचं अखंड नामस्मरण. विठुरायाची ओढ पावलांना गती देते. ऊन, वारा, पाऊस कशाचीही तमा न बाळगता dindi मार्गस्थ होते. चला माऊली चला, पाय उचला, pandharpur गाठायचंय आपल्याला. मग काही विसाव्याचे क्षण. गावोगाव दिंडीचं उत्साहाने स्वागत होतं. कोणी चहा देतात, नाश्ता देतात. नाश्त्यासाठी एकच गडबड होती. लवकर लवकर आवरून परत पंढरीची वाट धरायची असते.
किती किती चमचे तुम्ही खाल्ले ते लक्षात यायला पाहिजे. होय.
चेष्टा मस्करी करत नाश्ता पार पडला आणि परत dindi निघाली पंढरपूरच्या वाटेने.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.